नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. नंदी असो, भृंगी असो, प्रमथ असो, रुद्रगण असो, वीरभद्र असो की अजून कोणी, हे कोणीच आपलं नाही याचा विचार पार्वतीच्या मनामध्ये ठसतो आहे. आणि जया विजयांच्या सोबत झालेल्या संवादातून आपल्यालाही असा एखादा दूत पुत्रासम असावा की ज्याच्यावर फक्त आपली सत्ता चालेल, याच विचाराला घेऊन पार्वती आपल्यासाठी गणनिर्मितीचा विचार करते आहे. मेरा क्या है, माझं कोण आहे, माझं कोणीतरी असलं पाहिजे ना, त्या निर्मितीचा विचार करते आहे. आणि या निर्मितीच्या विचारात सदैव गर्क असलेली पार्वती, मग तो स्नानाचा प्रसंग असेल की अजून कसला प्रसंग असेल, त्या प्रत्येक प्रसंगात काय करता येऊ शकेल याचा विचार करते. एके दिवशी स्नान करता करता पार्वतीच्या मनातल्या विचारांना मूर्तरूप देता येऊ शकेल असं काही तिला दिसतंय. काय दिसतंय? आपल्या शरीराला स्वच्छ करण्यासाठी, म्हणजे घासून पुसून काढण्यासाठी. आता त्यावेळेला पार्वतीच्या कैलासावर आताच्या सारखे लक्स ब्युटी सोप तर नसेलच, शॅम्पूही नसेलच किंवा बॉडी वॉशही नसेलच. हां, फार फार तर शिकेकाई किंवा आपण माती, ती मुलतान माती लावतो तशी माती किंवा मातीने घासणे, एखादं उटणं, असं काही असू शकतं. आणि जेव्हा स्नान करते आहे पार्वती, तेव्हा पार्वतीच्या देहावर लावलेल्या या उटण्याचा, हे उटणं किंवा जी माती लावली आहे ती माती घासून निघाल्यावरती पाण्यासोबत ती माती वाहून जाताना दिसते चिखलासारखी. आणि पार्वतीच्या डोक्यामध्ये आपल्यासाठी एक गण निर्माण करावा अशी योजना येते. या ओल्या झालेल्या मातीला, त्या उटण्याच्या मिश्रणाला गोळा करून पार्वती एका छोट्याशा बालकाचं रूप देते आहे तिथेच.
देव काहीही करू शकतो. या कथांना भंपक म्हणणाऱ्या माणसांना मला सांगायचं आहे, ईश्वर काय आहे? एक साधा प्रश्न एका झाडाला विचारला म्हणे, झाडा झाडा देव काय असतो? आणि झाड बहरून आलं. झाड बहरून आलं आणि देव काय असतो या प्रश्नाचं उत्तर दिलं. माझ्या शरीरातला प्राण कुठे उठून आहे? तो देव आहे. या सृष्टीचं संचालन कसं होत आहे? तो देव आहे. एवढ्याशा बीजातून एक मोठं झाड तयार होतं आणि त्याला प्रचंड फळं लागतात. त्या बीजातलं ते देवतत्व आहे की जे मातीत रुजवल्याबरोबर वृक्ष होतं आणि त्याला पुन्हा मोठी मोठी फळं लागतात. हा देव आहे. त्यामुळं माती असो, चिखल असो, मूर्ती असो, त्यात प्राण ओतण्याची शक्तीच देवात आहे. अहो, आम्ही त्या हिंदू संस्कृतीतले आहोत ज्या हिंदू संस्कृतीत दगडाच्या मूर्तीत प्राणप्रतिष्ठा करतात. म्हणजे मंदिरात मूर्ती बसवली की आम्हाला प्राणप्रतिष्ठा, प्राण प्रतिष्ठित करण्याची आम्ही सवयीचे आहोत. पार्वतीनी आपल्या उटण्यातून, लोक म्हणतात अंगाच्या मळातून, एवढा मळ नव्हता पार्वतीच्या अंगावर आणि पार्वती एवढी घाण पण राहत नव्हती की असं धुतल्याबरोबर भरपूर मळ पडावा. हे आपल्या पाठीला रगडल्यावर घाण घाण निघते, आपल्या मनगटांना रगडल्यावर घाण निघते. मळातून नव्हे तर शरीर शुद्धीसाठी जे जे पदार्थ वापरलेले आहेत ते धुवून जात असताना पार्वतीने त्याला गोळा केलाय आणि त्यातून आपल्यासाठी एक गण तयार केलाय. त्या मातीच्या आकारात आता प्राणतत्व भरायचं आहे आणि पार्वतीने, तिथे जगदंबाच आहे, आदिशक्ती आहे, त्या आदिशक्तीने आपल्या सामर्थ्याने त्या मातीच्या मूर्तीत प्राणतत्व भरलंय आणि त्यातून एक तेजपुंज बाळ जन्माला आलाय, मुलगा जन्माला आलाय. तो विचारतोय, माते मी कोण आहे? पार्वती म्हणते, बाळा तू माते म्हणालास आणि माझ्याच देहातून उत्पन्न झाला आहेस, मीच तुला निर्माण केला आहे. जो माझ्या देहातून उत्पन्न झाला आहे तो माझा मुलगा आहे. तो म्हणाले, माते मग माझ्यासाठी काय आज्ञा आहे? माझ्या निर्मितीचं प्रयोजन काय? बाळा, या कैलासाचे स्वामी शिव आहेत आणि इथला प्रत्येक गण हा शिवाचा भक्त आहे, त्यांच्या अंकित आहे. माझं कोणीच नाही.
मग माझी सूचना अशी आहे, तुला आदेश असा आहे की तू मी व्यक्तिगत कामे करत असताना माझा द्वारपाल म्हणून बाहेर उभं राहायचं आणि माझ्या परवानगीशिवाय कोणालाही आत येऊ द्यायचं नाही. आज्ञा माते. पार्वती देवी स्नानाला बसलेल्या होत्या नेहमीप्रमाणे आणि हा छोटा बालक त्या बाहेरच्या बाजूला आपल्या मातेच्या परवानगीशिवाय कोणालाही आत येऊ द्यायचं नाही याची काळजी घेत बसलेला होता. योगायोगाने भगवान शिव आले आणि भगवान शिवानी आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तेव्हा या बालकाने आपल्या हातातील काठीनं शिवाचा मार्ग रोखला आणि सांगितलं की आपण आत जाऊ नाही शकत. शिव म्हणाले, मी कोण आहे तुला माहित आहे का? ते म्हणाले, आपण कोणीही असाल पण माझ्या मातेची अशी आज्ञा आहे की मातेच्या परवानगीशिवाय कोणालाही आत सोडू नये. माझ्या मातेनं आपल्याला परवानगी दिली असेल तर मी आत सोडू शकेल. शिवाना जरासं आश्चर्य वाटलं, छोटंसं पोर, त्याची माता कोण, कारण मध्ये काय झालंय काहीच माहित नाही. तुझी माता कोण? ते म्हणाले, माता पार्वती. अरे मी शिव आहे. हो असाल म्हणाला, शिव असाल, आपल्याला वंदन आहे, आपला आदर आहे, पण आपण माझ्या मातेला मी विचारून येईल आणि थोड्या वेळानं जाईल तेव्हा परवानगी देतो. लहान मूल समजलं शिवानी आणि त्यांनी सांगितलं की आपल्या गणांना, नंदीला वगैरे, अरे याला जरा समजावून सांगा रे म्हणाले, कारण कसं आहे, मोठी माणसं अशी उगाच अंगावर जात नाही, तुला माहिती आहे का मी कोण आहे असं म्हणून जात नसतात. त्यांनी आपल्या गणांना सांगितलं की हे जरा उद्धट बाळ दिसतंय, याला जरा समजावून सांगा, काहीतरी बोला जरा याच्याशी. तेव्हा ते गेले सांगायला. तो शिवाच्या सगळ्या गणांना म्हणाला, मी शिवाला आज जाऊ दिलेलं नाहीये कारण माझ्या मातेची परवानगी नाहीये. मी तुमचंही ऐकणार नाही, शिव कोण आहेत ते मला माहीत नाही आणि मी तुम्हाला माझ्या मातेची परवानगी असल्याशिवाय आज जाऊ देणार नाही. नंदी जरासा चिडतो, तो म्हणतो, तुला हे उदंड बालका, तुला धडा शिकवावा लागेल. तो म्हणतो, मी तयार आहे, युद्धच करायचं असेल तर मीही तयार आहे. आता हे शिव तिकडून ऐकतायत आणि ते म्हणतायत की शिकवा जरा याला चांगला धडा. आता शिवाचे सगळे गण या छोट्याशा बालकाविरुद्ध लढायला आलेत. शिवाचे गण आहेत ना ते, प्रमथ आहेत, गण आहेत, आणि हा बालक हातात काठी घेऊन एकटा उभा आहे.
असं वाटलं होतं सगळ्यांना की नंदीला तर वाटलं शिंगात घेईल आणि देईल फेकून, बाकी गणांना वाटलं की असं मस्तपैकी छोट्या मुलाला बगलेत मारू आणि देऊ टाकून. पण घनघोर युद्ध होत आहे आणि हे छोटंसं बालक इतकं शक्तिशाली आहे की शिवाच्या एकाही गणाला त्याला परास्त करता येत नाहीये. आणि गंमत अशी की हे सगळे शिवाचे गण आहेत याची जाणीव असल्याने केवळ पराभूत करून ते बालक सोडून देत आहे. म्हणजे युद्धात आल्यावर मारलं पाहिजे ना, मारत नाहीये, पराभूत करताय, निशस्त्र करताय आणि सोडून देत आहे. आता याची शक्ती बघून सगळेच गण थकले आणि शिवाच्याकडे गेले, म्हणाले बाळ बाळ नाहीये, फार उद्धट दिसताय, त्याला धडा शिकवायला हवा. आणि क्रोधी शिव गणांना बाजूला ठेवून स्वतःच त्या बालकाच्याकडे जात आहेत. काय होत आहे तिथे ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.